तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे लक्ष्मीपूजन आणि आज सध्या दिवाळी चालू आहे म्हणून लक्ष्मीपूजन. आणि आपल्याला एक काम आलेलं आहे, म्हणजे जस्ट आपण जिथून पॉवर टिलर घेतलेलं तिथून त्यांनी आपल्या फक्त जस्ट त्यांचे एक नवीन मॉडेल लॉन्च झालं त्याच्यासाठी शूटिंगसाठी बोलवलेलं आहे. आणि आपण पहिला चेतनदाच्या ऑफिसला जाऊ, तिथून कॅमेरा पिक करू, नंतर त्याच्यातून तिकडे जाऊ. आता आपण जस्ट रेडी झालेलं बघू शकताय. आणि तसं तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. आणि आत्ता आपण जस्ट रेडी जाऊ, नंतर गाडी घेऊ आणि नंतर जाऊया. काही आता आपण फायनली पोहोचलो DM फॅब्रिकच्या ऑफिसला. बघू शकता इथे आहे बघू, तर जाऊया आपण पटकन सेकंड फ्लोअरला आहे,
2,000 years later.
जाऊया. त्याच्यावर पूजा चालली असेल इथून. काही आता आपण फायनली कॅमेरा घेतलेला आहे आणि आता आपण चाललो आहोत आपल्याला जिथे जायचं आहे तिथे VSTवाल्याकडे ते जाऊया आणि तिथे भेटूया आता डायरेक्ट, कारण की वेळ झाली आहे थोडं जास्तच. काहीच आपला जो काम होता म्हणजे आपण जिथून पॉवर टिलर घेतला VST गार्गीचं गार्गी कृषी सेवा केंद्रामध्ये VSTचं एक ब्रांच आहे. आपण पॉवर टिलर घेतला, आपला हा पॉवर टिलर 135. त्यांची आपल्याला जरासं त्यांची ते बोलले, आम्ही पण चॅनल ओपन केलं, त्यांची जरा व्हिडिओ बनवायची होती, ते बनवायला पण आलेलो होतो. ते तर व्हिडिओ बनवून झालेली आहे. आता आपण घरी जाणार, घरी जाताना फटाके घ्यायचे आहेत, प्लस उद्या संध्याकाळी लक्ष्मीपूजन वगैरे त्याची पण तयारी आहे. आता आपण जाऊया पुढे, भेटूया काय काय होतं ते फटाके घेऊन. तर गाईज फायनली आपण फटाके घेतले आहेत, बघू शकताय लक्ष्मीपूजनाचे फटाके घेतलेले आहेत. आणि आता आपण चाललेलो आहोत घरी. आता 2:30 वाजलेले आहेत, तर जेवायचं वगैरे आहे, मग तर लक्ष्मीपूजनाची तयारी आहे, मग ती आपण तयारी करूया. तिथपर्यंत बाय बाय, तर जेवूया मस्तपैकी. तर गाईज आता आपण सगळं तयारी वगैरे झाली, रात्री संध्याकाळ झालेली आहे, लक्ष्मीपूजनाची तयारी झाली आहे. आणि त्यात मस्त पावसाने हजेरी लावलेली आहे, मग जोरदार पाऊस लागला आहे. बघू शकता आईने रिक्षाची पूजा केलेली आहे. आता माझ्या सायकलची गाडी, सॉरी सायकलची पूजा आहे. सायकल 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 आई सायकल सायकल.
तो उद्या जरासा बल्ब. हो करते कोण सायकलची मोटरसायकल.
आईने गद्दारी केलेली आहे. आई बोलते पहिला मी गाडीची पूजा करेन.
चांगल्या दिवसाला पण कसले शुभ शब्द वापरतोय बघ.
बघू शकताय गाडीची पूजा करते आई. आणि दादा इथं अल्फा घेऊन आलाय. अल्फाचा माईक माझ्या कॉलरला आहे. आता आई सायकलची पूजा करते.
हा फोड.
आता आपल्याला कंपनीवरती पण जायचं आहे, कंपनीची पण पूजा करायची आहेत. हे बघू शकताय इथे फटाके फोडायचे आहेत आपण.
अल्फा दाखव. अल्फा दिसतोय. अल्फा कसा दिसतोय बघू कॅमेरामध्ये त्या.
तर गाईज आता आपण चाललेलो आहोत वरती, बघू शकता. आणि आपल्या ट्रॅक्टरला आणि पॉवर टिलरसाठी हे दिलेत हार, ते घेऊन जायचे. तर मी दादाची वाट बघतोय, दादा आला की आपण जाऊया वरती. तर गाईज दादा तर लेट येतोय म्हणून मी चाललेलो आहे पुढं एकटाच हळूहळू भर पावसात. आणि आता काळोख आहे, मी तुम्हाला दिसत नाही, बॅटरीच्या उजेडावर मी बघतोय. आणि बघू शकता एवढा काळोख आहे, घंटा काय दिसत नाही आहे. फटाफट जाऊया आणि मला काम आहे ते करायचंच आहे, पॉवर टिलरला हे करायचं आहे ते जाऊया फटाफट, डायरेक्ट पोहोचल्यावर भेटू.
तर गाईज आता आपण पॉवर टिलरची पूजा केलेली आहे, बघू शकताय. आता आपल्याला याची करायची आहे तो ट्रॅक्टरची. तर गाईज बघू शकता लक्ष्मीपूजन झालेलं आहे कंपनीमधला.
अरे तो कॅमेराची
हे जाम फरक पडतो रे पण आता ह्याच्यात यदू
तुझी हाईट कमी वाटते.
जाम फरक पडतोय अल्फामध्ये आणि ह्याच्यात. एवढा नसतं रे वरती.
हा मग तू जामच फालतू
अल्फामध्ये आणि ह्याच्यामध्ये जाम फरक आहे ना दादा. इकडे बघ जर सांग, अल्फा आणि ह्याच्यात फरक आहे.
काय झालं? हा सॅच्युरेट व्यवस्थित करतोय ना.
त्याचे मस्त आहे, हा जरा हे करतोय, न्यूट्रल लागतोय.
फोटो काढायचे.
चला गाईज आता फटाके फोडायला जाऊया. तर गाईज बघू शकताय काळोखात मी तुम्हाला घंटा दिसत नाही. आणि ही नेहा माझी बहीण काय माझ्या थोडं लाईट मारत नाही अशी करताय, बघू शकताय. हां मारली मारली मारली.
हा खालती साप आला की साप चालून जाईल आपला. मग हा मग आपला आपला हाय बोर्ड आहे ना 2 महिन्यात बोर्डाला काय आपण सेटिंगच लावलेली बोर्डाशी.
हां तर भाई मी का दिसत नाही तुम्हाला, तुम्ही मला बघू शकत नाही. हा दिसलो बाबा. तर आत्ता आम्ही सगळे
थांब एका ठिकाणी थांब बोल.
लक्ष्मीपूजन करून चाललेलो आहोत घरी. कंपनी बंद केलेले आहेत आणि आम्ही चाललो आता घरी. चला घरी जाऊन फटाके फोडायचे आहेत. दादा वगैरे येतात पाठवून. चला भेटूया खालती.
हाय, अरे उजेड.
काळोख येतोय
हॅलो. ए ए उन्नी धन्नो, ए धन्नो, इकडे चालू नाही झालं आमचं.
थांब जरा थांब.
2,000 years later.
<laughs>
बघताय.
भाई, तुम्ही काय एवढं केलं?
ब्रो.
अरे फोकसच नाही आलाय नाही. तर गाईज आपण लक्ष्मीपूजन करून आलो आहोत वरतून. तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर भेटूया परत पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. इथपर्यंत बाय बाय.